काम करतो?
लांबच लय काम आहे. वरच्या वरच्या घेतल्या इकडे साईडला.
काय काम करतो?
किती कॅरेट लागते आपले?
काम काय करतो तू?
वीस कॅरेट आहे, वीस.
दोन
वीस
तिथं बसतो?
मग दोनशे.
दोन दोन चार पाच
दोन चार पाच <laughs> असं करतो काय तू?
वीस दहा असते का?
चार,
ते आम्हाला खरं दिसते का?
पाच, सहा, सात, आठ, नऊ.
आराम करायला लागला? आराम करायला लागला काय तू?
दोन चार
हं?
दहा तर मग बंद करू.
दोन चार दोन दोन चार पाच
हे एक टाकतो
दोन चार पाच असं करायला लागला का?
डायरेक्ट पेपर नाही टाकतं त्या खाली, डायरेक्ट पेपर.
ते
फांद्या टाकायच्या, फांद्या उचलून घ्यायच्या आणि खालच्या बेडला टाकायच्या.
अहो मामा, मामा
फांद्या
काय करता तुम्ही?
त्याच्यावर टाकायच्या नाही करत टाकायच्या पुन्हा सकाळी
काम
काय काम करता?
मग खालच्या याच्यावर टाकायचं, वरचं काढून टाकायचं काही.
एक दोन चार
काय रे? काय आलं काय आलं? ट्रॅक्टर आलं? चलायचं ट्रॅक्टर मध्ये तुला बसायचं का?
आपल्याला काम नाही डायरेक्ट.
ट्रॅक्टर मध्ये बसायचं? चला.
निघले असं टाकले आपण अशा जाळ्यात.
गेले ट्रॅक्टर, ट्रॅक्टर गेलं.
आता ठेवायचं बाकी उद्या काढून संध्याकाळी काढू.
अरे काय रे? टेम्पो
संपुवा संपू
टेम्पू टेम्पू.
संपुवा
हे काय?
काय म्हणते ते बाबा? काय म्हणते बाबा?
टिटू टिटू
किटू किटू किटू.
कुतू ए कुतू कुतू.
ए लागत ते लागत पायाला. मला येणार द्यायची लई सवय लागली.
चल मग बरं, अजून पुढे पुढे बरं. सगळं मोबाईल किती
काय करायला लागला रे? काय करायला लागला तू? काय बघतो तू?
चल बरं,
असं का?
पेपर लागला.
घेतो ना सकाळी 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 फवारा हाणू लागून पुन्हा तू एका.
कुठे येतो तू? दाढी करायला जायचं मला. दाढी दाढी करून येतो मी. इथं पप्पा संग खेळता वरलो. हा हा, दाढी आहे ना, हे काय दाढी आहे.
आई दाढी आई दाढी आई.
अरे सकाळी मोबाईल सुटली बेजार केला तर त्याचा त्याचाच मोबाईल लागला त्याला कौरव बदली तरी ते
दाढी करून येतो मी. हो, वापस येतो, वापस येतो, दाढी करून येतो.
ते माझा मोबाईलच घ्या ना आता.
हा.
ते पप्पा बस थांब.
मी मी
दाढी करून ये, तुला कटिंग करायला लागेल मग हा?
मी
तू नको कटिंग करते ते मामा, तू नको येऊ.
ते कटिंग करायचं.
आता ये ना, ये रे ये रे.
मला दाढी करायची, दाढी आहे ना करी
दाढी नाही काकाला, त्या काकाला दाढी
तुला
आहे का आपली करी गुजर बिरी.
नाही.
हा. दाढी करून येतो हा?
हा. काय वाजत रे?
काय वाजायला रे?
आभळ काय वाज?
आभाळ वाजायला काय?
टक टक.
ट्रक ट्रक कुठे आहे ट्रक?
ट्रक नाही, आभळ वाजत आहे, गरजत आहे.
पाऊस येईन रे बाबा आता. पाऊस येतो बाबा आता.
इजाला वाते, इजाला वाते बाळा, इजा.
काका. डाली डाली
हा,
झाली
डाली.
दाढी करायला गेले.
नाही झाली या काकाला नाही झाली.
तुला आहे का?
नाही का?
तुला दाढी आहे?
नाही.
नाही आहे. <laughs> कटिंग करायची का तुला? नको का? मग काय करायचं?
काका काकाला.
काकाला करायची? कुठे काका?
काका काका.
बड्या काकाला करायची का? तू कुठे झाला मग आता?
मोठं.
हा, तिकडे नको जाऊ, <clears throat> चप्पल घालून जाय. चल चल इकडे, चप्पल घालू आपण, चल चप्पल घालावा मग बाहेर जावा. इकडे टोचत नाही पाहायला तुझ्या. हा, हं, चल चप्पल घाल.
ते हे पुढं हे आलं का?
हा,
चप्पल चप्पल.
कुठे चप्पल? कुठे ठेवली तू चप्पल? हा, आण जाय मग, चल. कुठे ठेवली? कुठे तू कुठे ठेवली होती चप्पल तू? तिथं <laughs> त्या नळीत ठेवली होती, पंख्याच्या पंख्याच्या नळीत ठेवली होती तू. हा, ए डुबरे, कुठे ठेवली तू चप्पल?
चप्पल.
कुठे ठेवली?
तिथं.
तिथं ठेवली होती.
पाणी.
पाण्यात ठेवली होती. आणि पाणी कुठे? पाण्यात ठेवली होती. त्या पाण्यात ठेवली होती का? बापरे. मग आता चप्पल सापडणार ना आता. कसं रे मग आता काय घालशील पायाचा? चप्पल नाही तुला तर. नवी आणायची का? नवी आणायची?
नी.
नाही नाही.
मामाची चाचू मामी.
मामीकडे जायचं? मामीकडे जायला मग चप्पल पाहायला. थांब थांब, मी आणतो चप्पल. चल इकडे. चप्पल कुठे यायची? चप्पल बघू आपण. हा, ते काल दादाने आणली पाय थैलीत.
तो पाठी गेले.
जायचे चप्पल घालून.
ए बरं.
ही टीव्ही कशा ठेवायची रे?
सध्या
टीव्ही राहू दे सध्या बाहेर.
पाऊस सांगा.
चल घाल पटकन. चल मामीकडे जायचं ना तुला. चल. ए थांब ना.
स्वामी सर.
काय नाही बरं, काय नाही.
चल. कोणाकडे चाललं बाई तू? मामीकडे चालला असं आहे का? अरे कचरा आहे का? हा हा आता काय हं, घातली का? हा मामीकडे जायचं. हं, चल आम्ही येऊ का? हा बरं येतो. हा त्या काकाला घ्यायचं का? घ्यायचं. हं, चल मग. हा काकाला. हा चल. तिकडे जाऊन काय करायचं बाई आपल्याला? मामीकडे जायचं आणि तिथं गेल्यावर काय करायचं? गणपती पाहायचा. आणि गणपती तू नाही बघितला का? गणपती ट्रॅक्टर मध्ये बसून गेले ना, गावाला गेले गणपती.
उठले पुढच्या वर्षी, आता पुढच्या वर्षी येतील. हा
गणपती गावाला गेले ना बडा.
काय स्वामी गणपती आणि होशील पुढच्या वर्षी तो.
<laughs> काय आलं रे बरं तिकडून समोरून काय आलं? शिळी आली. घ्यायची का आपलं हरू घ्यायची आपल्याला? हा थांब मग त्या मामाला म्हणा हरू द्या म्हणा आम्हाला. हरू नको. हाय कोण आहे रे? कोण आहे?
Bye bye.
कोण आहे? अरे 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 अरे.
कुणी? ओ बाबा, बाबा तिकडं बाळा.
काय?
चहा करीत म्हणतो ना जरा.
असं
अगं सारखं ना. ते पाहायला
हीच आहे डुबरी स्वामीला मारणारी. हीच हीच. ए कुठं चालली बाई तू? हा शाळात? कोणत्या शाळात चालली आता? संध्याकाळ झाले. ए बाळा इकडे.
जाय ना नानू मोकड जाय, नानी मोकड जाय, नानी मोकड. होय, कोण चॉकलेट द्यायला लागलं तुला? हा, चॉकलेट कोण देणार तुला? बत्ती कुठे गेली? बत्ती शाळेत गेली असं का?
काय आपण दोघं मी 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 नाही ना कडावर मी मी मी
<laughs> तू चलतो का?
स्वामी रिंगीत बसायचं का? रिंगीत बसायचं का? रिंगीत रिंगीत बसायचं का? रिंगीत
चल तिकडे चल चल.
गेले.
ते आपण या गाडीत जाऊ, त्या बाय त्या गाडीवर जाऊ आपण. त्या गाडीवर बसायचं. ते पोरं पाय कसे गाडीवर बसलेले. खेळायचं आपण त्या गाडीवर, त्या गाडीवर खेळायचं का? हे बाय बाय, ती गाडी पाय, हिरोची गाडी आली, गाडी आली, गाडी भारी गाडी बाय. अरे बापरे, गाडी पाय कशी बनवली त्यांनी. गाडी पाय कशी बनवली. अहो मामा, कोणती गाडी?
रिंगा रिंगा पाईप.
रिंगा पाईप निघला, त्याच्यावर बसून चालवत तुम्ही.
हा
ये वेल्डिंग करून घ्यायची ना मग डायरेक्ट त्याला
स्वामी स्वामी हो ना ते
दोन पट्ट्या लावून द्यायच्या वरून. त्याचा हे चांगला पाईप वापरायचा, वेल्डिंग करून घ्यायचं त्याला डायरेक्ट.
करायचे ना. हो
हे असं दुडक्या फडक्याने बांधूस तर वीस पंचवीस रुपये देऊन टाकायचं त्याला.
याच्यात पप्पाची
कोणाची? आ, तुझे पप्पा आहे का? हा, मग काय मा घरचा माणूस आहे ना तू, करून घ्यायचे. दोन टाके मारायला काय लागत आहे?
लाईनच नव्हती ना तेव्हा करू लागलं तेव्हा.
असं काय.
अजून
आली.
गेले बाबा.
लाईट गेलेली सध्या.
काय शुक्रवारी परीक्षा आहे.
चप्पल राहू दे बाळा पाय.
चप्पल पायात राहू दे. होय ना बघ कशी घातल्या दत्तन बघ कशी चप्पल घातली.
त्या काकाने चप्पल पाय, चप्पल ठेवलेली काकाने.
दत्तन घातली चप्पल तू घाल दत्तन
खडे टोचत आहे खाली, खडे टोचत रे बाबा.
आता
खाली धरा, खाली धरा.
ते दोघं फुटलं काका येच
कोणाचं कस काय पडला काय?
कुत्रा आणत कुत्रा
खाली लागला.
पट्टी लावलं काय? पट्टी लावलं.
स्वामी स्वामी
धक्का नाही लागत.
ऐ सोड सोड सोड, मी डायरेक्ट वेल्डिंग वर लावून देतो.
मागून त्याचे.
झालं. झालं. टेन्शन नाही आता.
काकाची जोरी बघ ना कशी करती.
चल लाडू.
काकाची जोरी बघ ना कशी करती स्वामीला.
जाय बाबा भिकारा, बसायला निघला भिकारा.
स्वामी बाळ बघ, स्वामीनी बाळ बघ. मा माणूस बोल काय का? हा मा माणूस बोल का?
हा हा
काय नको सॉरी कर.
हा
डोला आणतो ते,
काय करत?
डोला.
डोला आणतो असं.
डोळा आणतो काय? <laughs> पळालं ते.
ए डुबरी स्वामीनी टोचत पाय टोचत नाही का? ट्रॅक्टर मध्ये बसायचं आणि ट्रॅक्टर मध्ये ट- काम चालू आहे ना त्याचं ट्रॅक्टर मध्ये. हा, त्या ट्रॅक्टर मध्ये काम चालू आहे ना. ह्या ह्या ट्रॅक्टर मध्ये जायचं का? हे पाठीमागं पाठीमागं ह्या ह्या ट्रॅक्टर मध्ये जायचं, चालायचं का? आणि चल मग तिकडे कुतू रे बाबा. <laughs> काय वाजलं रे? ट्रॅक्टर वाजलं.
तुपा कुठे ट्रॅक्टर स्वामी?
बापले.
तुपा ट्रॅक्टर कुठे? तुपा तुपा तुला कोणी आणेल ट्रॅक्टर? तू बाजूला तू
अरे बाळा अलीकडे गाडी. ए ए स्वामी साईडला चल. चप्पल कुठे तुझी? चप्पल घालून ये चल. <laughs> चप्पल घालून ये. बाय करीत बसला सगळ्याला. चप्पल कुठे तुझी? <laughs> चल चप्पल घालू. चल चप्पल घालू चप्पल. स्वामिनी काय बाळा चप्पल घालू ना. चल चल चल. ओय चल. हम्म चल बरं चल.
बाप्पा मामी.
चल.
कोण कोणचा होय?
हम्म.
कोण?